श्री अष्टपुत्रा महालक्ष्मीचा पाठ. श्री श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री लक्ष्मीकांताय नमः. श्री उमारमणाय नमः. श्री गुरुदत्तात्रेय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री साईरामाय नमः. श्री नित्यानंदाय नमः. आता नमू शारदा माऊली, माते तुझ्या कृपेची सावली, जया भक्तासी पूर्ण लाभली, वाचस्पती तो होईल जाना. नवल तुझ्या कृपेची थोरी, मुका बोलेल अपुले वैखरी, पंडिता ऐसे खरोखरी, वादविवाद करील जान. पाहोनी तो प्रसन्न मूर्ती, समूळ निवाली आमची भ्रांती, संसाराची न वाटे क्षिती, घडोघडी सुख वाढत असे, तव हातीचा विना झंकार, पाहता झाला श्रम परिहार, समूळ निवाला दुःख भार, समाधान चित्ती लाभलेसे. माते परिसा माझी विनंती, बैसोनी माझ्या जिभेवरती, ग्रंथ न्यावया सिद्धी, कृपा करी शारदामाई. तुझी होता कृपा जान, क्षणात होई ग्रंथ संपूर्ण, शुद्ध करून माझे मन, सुविचार देई मज लागी. जोडून या दोन्ही कर, शिर ठेवले चरणावर, कृपा करी तू माते सत्वर, देई शक्ती कवित्वा लागी. प्रसन्न झाली शारदा माऊली, कर ठेवीला माझे मौळी, आठवू लागल्या ओळीच्या ओळी, कृपा प्रसादे शारदेच्या. भुकेला पाहुनी आपला ताना, मातेसी दाटला प्रेम पाना, किंवा देखुनी काना, कुरवाळी यशोदा सती जैसी. की वत्स झोंबता कासे लागी, दुनावे पाना धेनू लागी, तैसे झाले मज लागी, हृदय माझे दाटलेसे. ऐका ऐका श्रोते जन, पूर्ण पावलो समाधान, अमृतधारा स्त्रविती जाना, तुम्हा लागी सुखवाया. ऐका ऐका सकळ जन, निर्मळ करा आपले मन, मनाचे करून कान, परिसा कथा अमृता ऐसी. चित्ती असेल तुमच्या मळ, तो झाडूनी टाका समूळ, मग झाली या गडूळ, कार्यसिद्धी कैसी होय. जय जय ओ जगन्माता, तव चरणी ठेविला माथा, कृपा करून निज भक्ता, वर प्रसाद देई मज. जय जय जी अंबे भवानी, तू सकल जनाची जननी, तुझा रहिवास त्रिभुवनी, अनुरे नुरीचा असेना. ब्रह्म केवळ निराकार, तुझ लागी झाले साकार, व्यापुनी भरले चराचर, आई तुझ्या मायेने गे, तुझ्या मायेचा न लगे अंत, ब्रह्मापासून मशकापर्यंत व्यापून ठेवले समस्त, तुझ्या मायेने अंबे ओ. आदी माया मूळ भवानी, गजाननाची तू जननी, तूच जानकी तूच रुक्मिणी, सकल रूप तुझीच माते. आता आरंभितो तुझे ध्यान, एकाग्र करी ओ माझे मन, मन ऐसे दृष्ट जान, त्रिभुवनी जान असेना. काळ स्वसत्ता सर्वनाशी, सकळ जन भीते काळासी, त्या काळाची न चाले मनापाशी, बलिष्ठ असे मन जान. या मनाची एक थोरी, यासी आवडला परमा जरी, तेथून या न निघे बाहेरी, सत्यपूर्ण हे जान. म्हणून या प्रसन्न कराव्या मन, नित्य गावे हरीचे गुण, त्यासी लागले प्रभूचे ध्यान, न चळे मन सहसाही. म्हणून अंबे तुझे ध्यान, वर्णावया लागी जान, प्रसन्न केले आधी मन, सकळ मळ झाडोनिया, तुझ्या स्वरूपाचे वर्णन, शेषही न करवे जान, तोही धरून ठेला मौन, स्तब्ध चित्ती झालासे. तेथे माझी अल्पमती, वर्णन करू कैशी रीती, परिपाठी उभी तू भगवती, माझे मुखे निवदवाया. आता वंदुपद कमल, ठेवू चरणावरी भाळ, मन करुनी निर्मळ, स्वरूप वर्णून अंबेचे. काम क्रोध मद मत्सर हे दैत्य मातले फार, करुणी तयांचा संहार रगडिले पायातळी. ऐसी तुझ्या पदाची महती, वर्णवया न चले शक्ती, परिवदवितसे तुझी स्फूर्ती, कृपा निधे अंबाबाई. अंबे तुझ्या रूपाचा वर्ण, जैसे गाळून काढले सुवर्ण, दे दीप्यमान तेजपूर्ण मनोहर शोभत असे. त्रिभुवनीचे सुंदरपण तूच ठाई मिळाले जान, सौंदर्याशी सुंदरपण तुझे निमाये आले असे. षोडश वर्षा धरिले रूप, भक्ताचे फेडसी मत पाप, दुःख पळाले आपोआप, दाही दिशा अंबाबाई. अंबे तुझे पाहुनी रूप, सरली नेत्राची उघड झाप, सरले मनाचे इतर व्याप, चित्ता शांती लाभलीसे. काय तूच कैसे जाणू मी गे आई, तुझ्या स्वरूपालागी पार नाही, बधीर झाली इंद्रिय दाही, मनोव्यापार खुंटलासे. विसरलो दुःख, विसरलो सुख, विसरलो अमृत, विसरलो विख, नाठवेची काही एक अंबा माऊलिये. नाठवेची संसार, नाठवेची व्यापार, नाठवेची घरबार, चित्तस्वरूपी जडले असे. नाठवेची धनदारा, नाठवेचा पुत्र पसारा, लोपून गेला सारा, आई तुझ्या स्वरूपापुढे. ब्रह्मानंदी माझे मन, आंबे झाले ग तल्लीन, नको काढू ग येथून, दुःख ऐहिकाचे भोगावया. ऐसा तुझ्या स्वरूपाचा सोहळा, वर्णून किती वेळोवेळा, परिभोगणे आहे जे कपाळी, ते न चुके ब्रह्मादिका. सरले माझे सुकृत, पदरी होते जे समस्त, तुझ्या स्वरूपाचे सेवितामृत, पुन्हा आले न माया जाळी. पुन्हा झालो सावधान, पाहता झालो तुझे ध्यान, हरपले निर्गुणाचे भान, सगुण रूप पाहता झालो. हिरवे पातळ हिरवी चोळी, हळदी कुंकवाचा मळवट भाळी, रत्नखचित मुकुट मौळी, काय थाट वर्णू अंबे. लखलखती करी कंकणे, तैशी शोभती भोभूषणे, कंठी लेली अपार लेणे, कोण गंती करी त्यांची. आई तुवा देऊन दृष्टांत, मज रूप दाविले स्वप्नात, ते वर्णीन आता येथ अंबाबाई जगन्माते. मज दृष्टांताची कथा सुंदर, पुढती वर्णन मी सादर, फक्त स्वरूपाचा विस्तार, वर्णन करू याचे ठाया. अष्टाहाती आठ बाळे, जैसे का मदनाचे पुतळे, सहज खेळवी अंबा लिळे, कुरवाळून बालकाशी. ब्रह्मा विष्णू उमापती, तीन बालके तिन्ही हाती, सत्वगुणांची अगाध कीर्ती, चौथे हाती दत्तात्रेय. सत्य बाजूला बाळे, अंबा खेळवी सहज लिळे, नवल तयाचे ते जागळे, काय महिमा वर्णू त्यांचा. सुयश श्री आणि धैर्य, चौथे बालक ते औदार्य, भक्तासी द्यावया स्थैर्य, वाम हस्ती धारण केली. भक्त पडता संकटी, समूळ तयांची दुःखे निवारी, त्यावरी करुणी कृपादृष्टी, संकटे तयांची वारीत असे. ऐसा आईचा कर महिमा, काय द्यावी याची उपमा, झाली बोलण्याची सीमा, शब्द राहिला निवांत. चंद्र सूर्य मिळाले दोन्ही, येऊनी राहिले तो नयनी, भक्ताशी कृपादृष्टी करुनी, संकटे वारिसी तयांची. अंबे तू कमल नयन, अंबे तू कमलवदन, तुझी उत्पत्ती कमलातून, कमला देवी तुझला म्हणती. ऐसा तुझ्या रूपाचा महिमा, काय देऊ यासी उपमा, बोलण्याची झाली सीमा, शब्द उगा राहिलासे, शब्द राहिला निवांत, वाचा झाली से कुंठित, परिग्रंथ कैसा समाप्त, आताची जाण होईल. धेनू चले वनात, आठवला वत्स मनात, पाना दाटला स्तनात, हमरत धावे बाळाकडे. तैसी झाली माझी गती, शब्द आठवेना चित्ती, नमी येली भगवती, कृपादृष्टी करावया. भुकेल्या बाळाचे मनोगत, जाणे एक माता फक्त, घास घालून मुखात सहज भरवी कौतुके. दावनी बाबुलाच्या गोष्टी, घास ठेविला नेऊनी ओठी, तो जाईल कैसा पोटी, हीच चिंता तिजला असे. तैसे झाले माझे जीवा, म्हणून केला तुझा धावा, अंबे तुझा प्रसाद व्हावा, धाव वेगी लवलाई. आदी माया मूळ भवानी, चित्त चालक नारायणी, भाव माझा मनी अनुनी, धावे वेगी लवलाई. जय जयाजी दुर्गे भवानी, अंबाबाई करवीरवासिनी, जय जय ओ तुळजापूरवासिनी, धाव वेगी लवलाई. जय जय दुर्गे अंबाबाई, जय जगदंबे भवानी आई, तुझ्या स्वरूपाचा पार नाही, काय वर्णन करावे आता. मी तुझे पाडस, तू माझी हरिणी, मी तुझे अंडज, तू माझी पक्षिणी, मी तुझा वत्स, तू माझी नंदिनी, मी तुझा बालक, तू माझी आई. ऐशी स्तविता अंबाबाई येऊनी राहिली माझ्या हृदयी, इच्छिला ग्रंथ शेवटास नेई, चाल बाळा पुढे आता. पाहुनी अंबेची कृपा, पुढील मार्ग झाला सोपा, काव्यगंगा फेडीत पापा, स्वच्छंदे ती वाहू लागली. पुन्हा जोडिले दोन्ही कर, आईसी केला नमस्कार, पुढे चालली कथा सुंदर, परिसा सकळ श्रोते हो. जय जय जी महिषासुरमर्दिनी, जरी मारिले दैत्य रगडुनी, परिभक्तासी तू वरदायिनी, पालन तयांचे झनी करीसी. महिषासुरमर्दिनी म्हणती तुझला, शर दैत्याचा निपात केला, परिभक्तासी तुझा अपार लळा, सर्वाहुनी अधिक जाना. जय जय अंबे भुवनेश्वरी, सकळ ब्रह्मांड तुझे उदरी, ब्रह्मा विष्णू त्रिपुरारी, तुझे मायेने नटलेसे. मूळ प्रकृती प्रणवरूपिणी, आदि माया षडास्य जननी, तूच पार्वती हिमालयवासिनी. जय जय चंडिके ओ अंबे, सप्त पाताळ आणि त्रिभुवन, तुझे मायेने टाकले व्यापून, अनुरेणुरिता जान, तुझ वाचुनी नसे माय. जय जय अंबे माझे आई, मज लागी तू धावत येई, धावत येऊनी दर्शन देई, करी कृपा ओ जगदंबे. ऐशी स्तविता अंबाबाई येऊनी राहिली माझे हृदयी, भाव देखुनी माझा पाही, कृपा प्रसाद दिती झाली. ऐशी स्तविता अंबा माता प्रसन्न झाली आपले चित्ता, पूर्ण करावया भक्त मनोरथा, सत्वर कृपा दृष्टी ओळलीसे. ऐसे अंबेचे स्तवन केले भजन आणि पूजन, वर्षे झाली वीस पूर्ण, तपश्चर्या फळा आली. तुम्ही श्रोते अतिचतुर, चित्त करावो स्थिर, कथा घडली जी सविस्तर, वर्णिन आता आनंदे. वर्ष तीन पुरी झाली, कथा जणू जी आज घडली, जगदंबा मज प्रसन्न झाली, काय दृष्टांत तिने दिदला. नवलायका चमत्कार, कैसा झाला साक्षात्कार, होता त्या दिनी मंगळवार, स्मरण मजला पूर्ण असे. पहाटेचा समय झाला, अंबाबाईचा पाठ आठवीला, गाता गाता डोळा लागला, रूप वर्णिता अंबेचे, नुकताच उगवता दिनकर, प्रकाशे प्रभा पृथ्वीवर, त्या संप्रकाश मनोहर, मनोरम दाटलासे. झुळझुळ वाहे निर्मळ पाणी, अनेक गाती पक्षी गाणी, कमल पुष्पते सरते मधुनी, सहजवरती आले असे. पुष्पामधून प्रगट झाली जगन्माता अंबा माऊली, रूप पाहता भ्रांती निमाली, ऐका सकळ श्रोते हो. सकळ ब्रह्मांडाची दीप्ती येऊनी भिडली अंबे प्रती, पाहता ती शांतमूर्ती, मस्तक लवले आपोआप. पुष्पी विराजिती कमल नयनी, सुहास्य वदन आकर्ण नयनी, देदीप्यमान तेजस्विनी, जगदंबा भासतसे. हिरवे पातळ जरतारी, हिरवी चोळी शोभली बरी, हिरवे कंकण आईच्या करी, अपार शोभा देतसे. बहुवर्ती बहुभूषणे, कंठी लेली अग्नित लेणे, करणी शोभली कर्णभूषणे, शोभायमान अंबा दिसे. आठ बाळे आईच्या हाती, अष्टपुत्रा म्हणून म्हणती, भक्त कास कराया पूर्ती, धारण केले अंबेने. ब्रह्मा विष्णू महेश मूर्ती, तीन बालके तिन्ही हाती, सत्वगुणाची आघात कीर्ती, चौथे हाती शोभत असे. सुयश श्री आणि धैर्य, चौथे हाती ते औदार्य, भक्तासी द्यावया स्थैर्य, वाम हस्ते धारण केली. रत्नजडित मुकुटशिरी, मुक्त केश पाठीवरी, भक्त संकट जणू निवारी, केश भार अंबेचा. ऐसे अंबेचे रूप पाहून चित्त झालेसे तल्लीन, विसरलो देहभान, चित्ता काही नाटवेची. तोच झाला कडकडाट, जणू पृथ्वीचा होय शेवट, ओढवला प्रलय स्पष्ट, ऐसे मजला भासत असे. मूर्छना दाटली अपार, निर्जीव झाले अवघे शरीर, धावून आली अंबा सत्वर, सावध केले कृपादृष्टी. मजकुरणी सावध मनुष्यवाणी अंबा बोलत, भिवू नको राहे स्वस्थ, चित्त देऊनी ऐकबा बाळा, भिवू नको स्थिर राही, मम स्वरूप निजदृष्टी पाही, मज स्वरूपाचे वर्णन लवलाही, करुणी जगता सांग बाळा. माझ्या स्वरूपाची महती वर्णवया देते शक्ती, करावे कवित्व यथानुगती, जगा लागी उपदेशावे. अष्टबाळे माझ्या हाती, अष्टपुत्रा मजला म्हणती, माझा पाठ नित्य जे गाती, पूर्वीन त्याचे मनोरथ. मुळीच नसेल ज्यासी संतान, तेने करावे पाठाचे पूजन, भक्तिभावे करिता श्रवण, सत्वर त्यासी फलप्राप्ती. संतान होऊन वाचती, निराश जे झाले असती, तेने सोडून सकळ भ्रांती, भावे पाठ पठन करावा. संतती आहे आरोग्य नाही, सदा दुःख त्याचे देही, ते निरसावयास मूळ पाही, श्रवण पाठाचे नित्य करा. सुखी राहावी आपली संतती, आरोग्य लाभावे उत्तम रीती, ऐसे वाटत असे ज्याची चित्ती, तेने पाठ पठन करावा. इच्छिले कार्य सफल व्हावे, पूर्ण यश त्यात लाभावे, विद्यावंत जगी व्हावे, इच्छित असे त्याचे मन, तेने करावा पाठ जतन, मनोभावे पूजा करून, जय जगदंबे ऐसे गरजून, आपल्या कार्या प्रवृत्तावे. माझ्या पाठाचे करील जो पूजन, आणि करील श्रवण पठन, निशिदिन सौख्य जान, गृही त्याचे वाढेल की. संतती संपत्ती आणि यश, ज्याचा जैसा भाव विशेष, त्या लागी यथा अवकाश, प्राप्त तसेच होईल की. वत्सा तुझी पाहून भक्ती, प्रसन्न झाले तुझ प्रती, सुंदर पुत्राची प्राप्ती सत्वर तुझ होईल की. याची येईल आता प्रचिती, माझे स्मरण असू दे चित्ती, माझा पाठ सांगावा जगती, विसर न पडावा या कार्या. हळूच उचलीला उजवा कर, ठेविला माझे मस्तकावर, तथास्तु शब्द मनोहर, जगदंबे उच्चारिला. ऐसे बोलून गुप्त झाली अंबा, अंतर्धान पावली, समाधी माझी मग संपली, चित्त झाले सावधान. देहीचे स्वप्न हरपले, चित्त समाधान पावले, मन माझे तल्लीन झाले अंबाबाईच्या स्वरूपालागी. झाला जो चमत्कार, अंबेचा जो साक्षात्कार, चित्ती नवल वारंवार वाटतसे माझ्या की. जय जय दुर्गे अंबामाई, कौतुक तुझे वर्णू काही, तुझ्या मायेला पार नाही, अपार महिमा जगदंबे. ऐसे अंबेचे स्वरूप वर्णिता, पुन्हा लागला डोळा मागुता, माया आईची न कळे तत्वदा, वेदही शिंदला असे जान. मंगलमय त्या प्रभातकाली, प्रसन्न झाली अंबा माऊली, नीच कृपेची करुणी सावली, चमत्कार कैसा दाखविला. पुढील स्वप्न पडले सुंदर, मम चित्तासी आला बहर, चित्त करुणी एकाग्र, ऐका सकळ श्रोते हो. हिमालय ऐसा सुंदर पर्वत, तेथे एक कामधेनू चरत, धवलवर्ण तेजपुंज दिसत शोभायमान धेनू ती. तेथून थोड्या अंतरावर बसलो मी एका पाषाणावर, तोच काय झाला चमत्कार ऐका सकळ श्रोते हो. स्वच्छंदे चरत असे ती गोमाता, तीचकडे मी पाहत असता तो प्रसूती समय तिचा तत्वदा जवळी आला दिसत असे. पांढरा शुभ्र वत्स सुंदर उदरातून येत असे बाहेर, तोच आठविली सत्वर मज कथा पुराणांतरीची. गोमाता प्रसूत होत असताना तीन प्रदक्षिणा तीच घालता पृथ्वी प्रदक्षिणेचे पुण्य तत्वदा तत्काळची लाभते की. ऐसे आठवले माझ्या मनी, तत्काळ उठलो ते क्षणी तीन प्रदक्षिणा धेनू लागुनी घातल्या मी मनोभावे. मनोभावे वंदिली नंदिनी सकल देवतास नमस्कारुनी बसलो मी जाऊनी जेथीचा तेथ. तो वत्स दिसे मनोहर हळूच उठला सत्वर, पाहता पाहता ते कोमल शरीर गुप्त सत्वर झालेसे. आगाध मायेची करणी नये वर्णिता वाणी, सहस्त्र जीवेचा शेषफणी ताही जान थकलो. वत्स झालासे गुप्त तो तेथे एक बाळ झाले प्राप्त, मज जवळ येऊन त्वरित बाळ उभे राहिलेसे. गौरवर्ण कोमल काया मज दाटली अपार माया, जवळी घेऊन या त्या बाळराया कुरवाळी मी आनंदे. तेथीची वनश्री पाहत असता लोपला सर्व प्रकार तत्वदा, बाळासहित ती गोमाता गुप्त झाली क्षणमात्रे. नवल वाटले प्रसंगाचे आठवले गुण मायेचे, जगदंबे कार्य सर्व तुझे समजले पूर्ण मज लागी. प्रसंग घडला ज्यावेळी मम कांता गरोदर त्यावेळी तीन मास त्या काळी भरली असता जानपा. तेथून पुढचा सर्व काळ सौख्यदायक गेला वेळ, जगदंबेचा सर्व खेळ मम चित्ती पूर्ण ठसिले. शन्नास गेले ऐसे दिवस पूर्ण झाले नऊ मास, अति सुंदर बालकास मम कांतेने जन्म दिला. स्वप्नी पाहिले ज्या पाडसा तेच रूप तीच वैसा, दृष्टांता समजायसा तैसे बालक आज दिसे. आज त्याचा वाढदिवस तीन वर्षे झाली त्यास, अंबा वचनाचा निज ध्यास रात्रंदिन चित्ती असे. आठवेले अंबेचे वचन माझा पाठ लिहून सर्व सांग जगा लागून पठन पाठाचे करवाया. मग केली सर्व सिद्धता मनोभावे पूजिल्या देवता, वंदन करून त्यासी तत्वता पाठ लिहावया घेतलासे. आधी वंदले गजानना अंबाबाईस केले नमन, सकल दैवता ते वंदून प्रारंभ लिहावयासे केलासे. अथपासून इथपर्यंत जगदंबेचा वरदहस्त श्री होता म्हणून त्वरित पाठ झाला असे. अति मूढ मी ज्ञानी नाही पापी अमंगळ तैसे पायी, परी अंबेने धरले हृदयी पाठ लिहून घेतला असे. मंगळवारी आरंभ केला मंगळवारी संपविला, आईचा प्रसाद मज लाभला म्हणून गेला पूर्णत्वाते. जगदंबेची कृपा होता स्वर्गही लाभे आपल्या हाता, इतरांची काय कथा सर्व सिद्धी सहज पावती. आंबा पाहिल सहज जिकडे चिंतामणीची पडतील झडे, कल्पवृक्षाची अपार झाडे ठाई ठाई उगवतील की. अष्टपुत्रा देवीचा पाठ पाठ नव्हे हा स्वर्गीचा थाट, इच्छिल्या कार्याचा शेवट पठणे याचे होईल की. जे जे इच्छिले तुमचे मन ते ते प्राप्त होईल जाण, या पाठाचे करता श्रवण, इच्छेले कार्य पूर्ण होईल. नित्य पाठाचे करावे पूजन, तसेच करावे श्रवण पठन, मग जे जे इच्छिले तुमचे मन सहज प्राप्त होईल की. करोनी अंबेसी नमस्कार, भावे करावा मंगळवार, पाठपूजा सत्वर, वर्णित गुण अंबेचे. सूर्याविन जैसे गगन, बाळाविन जैसे सदन, दृष्टी नाही सुंदर वदन, काय करावे जानपा. गृही नांदावा आपल्या बाळा, गृह व्हावे जैसे गोकुळ, ऐसे आपले मनोरथ सकळ पूर्ण करील पाठा. भावे स्मरावा अंबाचरण, नित्य करावा पाठ श्रवण, तेने यशस्वी आणि समाधान गृही तुमच्या नांदेल की. किती बोलू बोल हे वाचे, भावाविन सारे फुकाचे, अविश्वासी प्राण्यांचे कार्यसिद्धी कैसी होईल. ग्रंथी ठेवावा विश्वास, पाठाचा लागावा निज ध्यास, आठवावे अंबेच्या स्वरूपास, मनोभावे करून या. संशयाची न व्हावी बाधा, चित्ताची करावी एकाग्रता, सिद्धी पावे तरी तत्वदा, सकल कार्य आपुले की. भावे भजा अंबाचरण, आणि करा पाठ श्रवण, तीन मास भरता पूर्ण, प्रचिती पाठाची येऊ लागेल. नऊ मास भरता पूर्ण, अंबा स्वप्नी होईल अवतीर्ण, देऊनी तुम्हा दर्शन जान, सकल मनोरथ पूर्ण करील. जय जगदंबे माझी आई, कृपा करी हो अंबाबाई, चित्त लागू दे तुझे पायी, हेच मागतो दुर्गादास. नमन माझे सकळ जना, निर्मळ करा आपले मना, अंबाचरण अनुनी ध्याना, भक्ती करा तियेची. संपले आता माझे कार्य, पाठरूपे दिदले धैर्य, तुमच्या भावनेचे औदार्य दाखवा आता श्रोते हो. जैशी जैशी कराल भक्ती, तैसी वाढेल यश आणि कीर्ती, पदरी पडेल फल निश्चिती, संशय चित्ती धरू नका. भुकेल्यासी द्यावे अन्न, तेने होय प्रभू प्रसन्न, पूर्ण पाहुनी समाधान, कार्यसिद्धी करील तुमची. जैसा असेल जयाचा भाव, कृपा करील तैसा देव, मी तो केली उठा ठेव, तुमचे कल्याण चिंतवाया. दुर्गादास करी विनंती, अंबाचरण आठवा चित्ती, मूळ माया अंबा भगवती, कार्यसिद्धीस नेईल तुमचे. ओव्या रचिल्या एकशे साठ, वर्णन केला अंबेचा थाट, अष्टपुत्रा देवीचा हा पाठ, भाग्यवंतासी प्राप्त होय. श्री जगदंबा अर्पणमस्तू. श्री कृष्णार्पणमस्तू.